जय शिवराय मित्रांनो. राज्यातील पात्र असलेल्या परंतु नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिन्ही महिन्याचे हप्ते न मिळालेल्या लाडक्या बहिणींना राज्य शासनाच्या माध्यमातून एकत्रितपणे 4500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र हे 4500 रुपये एकत्रितपणे या लाडक्या बहिणींना मिळणार का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कालपासून वर्तमानपत्राच्या माध्यमातून न्यूज चॅनलवरून एक बातमी दाखवली जाते की तिन्ही महिन्याचं मानधन हे एकत्रितपणे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार. मित्रांनो, आपण पाहिलेले की राज्यामध्ये केवायसी प्रक्रिया आणण्यात आलेली होती. मोठ्या प्रमाणात महिलांच्या माध्यमातून केवायसी देखील केली. केवायसी करत असताना बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून केवायसीचा पर्याय चुकलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती ज्यांची केवायसी चुकलेली आहे, ज्यांची केवायसी झालेली नाही, याचबरोबर बऱ्याच साऱ्या महिलांचे अर्ज पडताळणीमध्ये आले म्हणून नोव्हेंबर, डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात आलेले नव्हते. मोठ्या प्रमाणात याला विरोध दर्शवण्यात आला आणि या पार्श्वभूमीवरती राज्य शासनाच्या माध्यमातून नमती भूमिका घेऊन अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आले. 20 जानेवारी 2026 पासून हे पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आले. 27 जानेवारी पासून या प्रक्रिया सुरू करण्यात आल्या. परंतु या प्रक्रिया पार पाडल्यानंतर अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून पडताळणी केल्यानंतर पात्र असलेल्या या ज्या काही लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत यांचे थकीत असलेले तिन्ही हप्ते देण्याचं शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं, तशा प्रकारची कबुली देण्यात आली. मात्र अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून ही पडताळणी केली जाणार का किंवा केली जाते का, हा एक मोठा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मित्रांनो, रेग्युलर असलेली कामं याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पडताळणी करत असताना आलेल्या याद्या, याच्यामध्ये असलेल्या त्रुटी या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींना जे काही उत्तरं देणं हे अंगणवाडी सेविकांसाठी एक मोठं जोखमीचं काम बनलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून काही जिल्ह्यामध्ये या Ladki Bahin योजनेच्या स्क्रुटनीची किंवा पडताळणीची जी प्रक्रिया आहे ही पार पाडण्यासाठी विरोध दर्शवलेला आहे. काही ठिकाणी याच्या विरोधात आंदोलन देखील सुरू करण्यात आलेली आहेत. Ladki Bahin योजनेच्या पडताळणीचं काम हे अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून केलं जाणार नसल्याची माहिती संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकांची प्रक्रिया पूर्ण होणार का, हा देखील एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ही पडताळणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट शासनाकडे सादर केला जाईल. त्याच्यानंतर त्या महिला लाभार्थ्यांचे थकलेले हप्ते त्या महिला लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी दिली जाईल. मात्र सध्या पडताळणीची प्रक्रिया सुरू झाली नसल्याने किंवा ती पार पाडली जात नसल्याने या महिला लाभार्थी पात्र कधी होणार हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रितपणे वितरित केला जाणार ही जरी मंजुरी शासनानं दिली असली तरी ही जर पडताळणी प्रक्रिया पुढे फेब्रुवारीपर्यंत गेली, मार्चपर्यंत गेली तर तेवढे हप्ते त्या ठिकाणी थकीत होणार आणि पुढच्या महिन्यात परत आपल्याला एकत्रितपणे 6000 रुपये येणार अशी बातमी या ठिकाणी घ्यावी लागणार. तर शासनाच्या माध्यमातून एकत्रितपणे हप्ते वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यापूर्वी या Ladki Bahin योजनेच्या अंतर्गत पडताळणीमध्ये आलेल्या लाभार्थ्यांची पडताळणी लवकरात लवकर पूर्ण कशी होईल हे पाहणं गरजेचं आहे. आशा करूयात अंगणवाडी सेविकांना काही मानधन देऊन या प्रक्रियेमध्ये पडताळणी पार पाडण्यासाठी काही उपाययोजना केल्या जातील आणि Ladki Bahin योजनेच्या अंतर्गत या जे काही विनाकारण पात्र असताना सुद्धा हप्त्यापासून वंचित राहिलेल्या महिला आहेत यांचे हप्ते सुरळीत होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं अपडेट होतं ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.